नमस्कार मित्रांनो. खोटं बोल रेटून बोल, आणि नुसतं खोटं बोल नाही तर खोटं बोलतानाही हिंदू श्रद्धांची संस्कृतीची विटंबना कर, अशा प्रकारची रणनीती काँग्रेस आणि त्याच्या मित्रपक्षांनी गेल्या काही दिवसात काही आठवड्यात अवलंबली आहे. आणि काँग्रेसच्या या प्रचारतंत्रामध्ये उबाठा सेना आनंदाने सहभागी झालेली आहे. आज सामनामधली बातमी बघितली तेव्हा आश्चर्य वाटणं स्वाभाविक होतं. बातमीचा मथळा आहे, निवडणूक संपताच राम मंदिराचं बांधकाम रखडलं, 8,000 कामगारांचा रामराम. बघा, म्हणजे लोकसभेची निवडणूक संपताच राम मंदिराचा भाजपाला विसर पडलेला आहे. बातमीत म्हणलेलं आहे, लोकसभा निवडणुकींच्या पूर्वी भाजपाने मंदिर लोकार्पणाचा उद्घाटन सोहळा उरकून घेतला होता. राम मंदिराच्या नावाने मतांची झोळी भरण्याचा प्रयत्न केला होता, पण उत्तर प्रदेशात भाजपाला फटका बसला आणि त्याच्यानंतर पहिल्याच पावसात राम मंदिराला गळती लागली आणि आता हजारो कामगारांनी निर्माण कार्याला रामराम केल्यामुळे राम मंदिराला विलंब होणार आहे. डिसेंबर 2031 पर्यंत राम मंदिराचं काम काही पूर्ण होणार नाहीये. हजारो कामगारांनी, आणि त्याच्या पुढे म्हटलंय, कारण निर्माण कार्यातील 8 ते 9 हजार मजुरांपैकी निम्म्याहून अधिक मजूर सोडून गेले आहेत, अशी माहिती नृपेंद्र मिश्रा यांनी दिली. आणि त्यामुळे त्यांनी नृपेंद्र मिश्रा यांनी लार्सन अँड टुब्रो कंपनीला मजूर वाढवण्याचे आदेश दिलेले आहेत, 100 ठेकेदार नियुक्त केलेले आहेत. म्हणजे बघा, थोडक्यात याच्यातनं असं हे होतं की कशा प्रकारे राम मंदिर अपूर्ण राहणार आहे आणि भाजपाला केवळ निवडणुकांसाठी याचा वापर करायचा आहे. म्हणून मी नृपेंद्र मिश्रांची मुलाखत ऐकली की म्हटलं नेमकं हे काय म्हटलेले आहेत आणि ते तुम्हालाही ऐकवतो ते काय म्हणलेले आहेत ते.
वो सबसे बड़ी चुनौती शिखर के निर्माण की है, क्योंकि शिखर का निर्माण तभी हो सकता है जब द्वितीय तल का कार्य पूरा हो जाए। मैं अनुमानतः यह समझता हूँ कि आज के समय अगर आज की गति से निर्माण किया गया तो 2 महीने का विलंब होगा। श्रमिकों की संख्या में बहुत बड़ी कमी है और यदि 200 से 250 श्रमिक और नहीं जोड़े गए तो निश्चित हम दिसंबर में कार्य पूर्ण नहीं कर पाएंगे।
बघा, म्हणजे नृपेंद्र मिश्रा काय म्हणाले ते नीट ऐका. अर्थात त्यांची पूर्ण मुलाखत उपलब्ध आहे आणि ती मुलाखत आपण बघू शकता. म्हणजे काही लपवायचा काही उद्देश आहे किंवा काही प्रोपोगंडा करण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ बनवतोय असं आपल्याला काही वाटणार नाही. नृपेंद्र मिश्रांचं म्हणणं आहे, उन्हाळ्यामध्ये या सगळ्या भागामध्ये 40-45 डिग्री टेम्परेचर जातं आणि त्यावेळेला सगळे जे मजूर असतात, आणि हे फक्त राम मंदिरापुरतं नाहीये, जिथे जिथे कंत्राटी मजूर असतात तिथे सगळीकडे उन्हाळ्याच्या दिवसात लोक गावाला जातात, मुलांना सुट्ट्या असतात आणि त्यामुळे मजुरांच्या संख्येमध्ये कमी येते. तशीच ती अयोध्येच्या राम मंदिराच्याही कन्स्ट्रक्शन साईटला मजुरांच्या संख्येत कमी आलेली आहे आणि 200 ते 250 मजूर आणखीन जर घेतले नाहीत तर डिसेंबरपर्यंत काम पूर्ण होणं अवघड आहे. 2 महिन्याचा विलंब, आजच्या गतीने जे काम चालू आहे त्या गतीने काम केल्यास 2 ते 3 महिन्यांचा विलंब लागेल. आता 2 ते 3 महिन्यांचा विलंब लागणं ही काही फार अनाकलनीय गोष्ट नाहीये. सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबाने घरी रंगकाम करून घेतलं, फर्निचरचं काम करून घेतलं तरी ठेकेदार जे सांगतो महिन्याभरात काम पूर्ण होईल, त्या महिन्याचा 1.5 महिना 2 महिने होतात. कारण अनेकदा असं होतं की कॉन्ट्रॅक्टरचं काही अडचण येते, कधी पैशाची अडचण येते, कधी मजूर आजारी पडतात आणि कधी कधी तुम्ही काम करता करता लक्षात येतं आपल्याला असं नाही तसं हवंय आणि त्यामुळे मग ते बदल करण्याचे आदेश देण्यात येतात आणि त्यामुळे एका महिन्याचं काम अनेकदा 2 महिने 2.5 महिने जातं. अयोध्येच्या राम मंदिराचं काम ज्या रेकॉर्ड वेळेत पूर्ण झालंय, सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला 2019 साली, त्याच्यानंतर ट्रस्टची श्री राम जन्मभूमी ट्रस्टची स्थापना करण्यात आली. या ट्रस्टला कोट्यावधी भारतीयांनी हजारो कोटी रुपयांची देणगी दिली आणि त्यानंतर या ट्रस्टनी काम सुरू केलं आणि अवघ्या 3 वर्षाच्या आत, कोविडची समस्या असतानाही 3 वर्षाच्या आत राम मंदिराचं लोकार्पण यशस्वीरित्या करून दाखवलं. राम मंदिराच्या लोकार्पणामुळे या सगळ्या पक्षांच्या, काँग्रेस असेल, उबाठा सेना असेल, राष्ट्रवादी असेल, DMK असेल, यांच्या पोटात जो शूळ उठलेला आहे तो काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. आणि त्यामुळे जेव्हा अशी एखादी बातमी दिली की त्याच्यावरनं भाजपाला राम मंदिराचा विसर पडलेला आहे, राम मंदिराचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालेलं आहे वगैरे अशा प्रकारच्या खोट्या बातम्या सोडायला हे सगळे लोक पुढे येतात. तसेच आता बहुधा संजय राऊत सामनाच्या माध्यमातून आलेले आहेत. इथे राम मंदिराच्या निर्माण कार्यातल्या विलंबाची काळजी असणाऱ्या संजय राऊतांना मुंबईत दादर येथे महापौर बंगल्याच्या जागी उभ्या राहत असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचं काय झालं हा प्रश्न विचारणं औचित्याचं ठरतं. म्हणजे स्वतःच्या बुडाखालचा अंधार दिसत नाही आणि दिवा घेऊन सगळ्या जगाला प्रकाश दाखवायला निघालेत, अशा प्रकारची जर कोणाची अवस्था आहे तर त्याला या अंधाराची जाणीव करून देणं आवश्यक आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं निधन होऊन 10 वर्ष उलटून गेलेले. त्यांचं स्मारक करायला अनेक यथायोग्य जागा होत्या. खरं तर मातोश्री हेच त्यांचं चांगलं स्मारक होऊ शकलं असतं. म्हणजे खास करून मातोश्री 2चं निर्माण होत असताना मातोश्री या निवासस्थानातच बाळासाहेबांचं स्मारक व्हायला हवं होतं, पण ती गोष्ट संस्कृतीच्या विरोधात आहे. कारण माझं ते माझं आणि तुझं तेही माझं अशी जेव्हा राजकीय संस्कृती असते तेव्हा मातोश्रीमध्ये बाळासाहेबांचं स्मारक होणं काही शक्य नव्हतं. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनी, काही जणांना वाटतं याच्यातही सद्गुण विकृती आहे, पण कदाचित त्यांची बाळासाहेबांवरची श्रद्धा असल्यामुळे त्यांनी महापौर बंगल्यासारखी अतिशय ऐतिहासिक संदर्भ असलेली वास्तू, मोक्याच्या ठिकाणची वास्तू, तिथल्या सर्व परवानग्यांसकट या स्मारकाच्या कामासाठी उपलब्ध करून दिली. MMRDA त्याचं काम करत होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, म्हणजे महापालिकाही त्यांच्याकडे, MMRDA त्यांच्याकडे, पक्षही त्यांच्याकडे, चिन्हही त्यांच्याकडे, सगळंच त्यांच्याकडे. जर कोविड काळामध्ये हजारो कोटी रुपयांच्या श्रीराम मंदिराचं निर्माण होऊ शकतं, तर महापौर बंगल्यासारख्या छोट्याशा जागी, म्हणजे मोक्याची असली तरी जागा राम मंदिराच्या तुलनेत ती छोटी जागा आहे, तिथे स्मारकाचं काम का रखडलं? माझ्याकडे अनेक बातम्या आहेत 2021 सालच्या, 22 सालच्या, की प्रकल्पाचं काम सुरू झाल्यावर पहिला टप्पा 1.25 वर्षात पूर्ण होणार होता, म्हणजे 2022च्या मध्यावधीच्या आसपास या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण व्हायला हवा होता. तेव्हाही उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होते, महापालिका ही शिवसेनेकडे होती, महापालिकेवर प्रशासक तेव्हा लागला नव्हता, पण काम मात्र रखडलं. आणि हा पहिला टप्पा आत्ता 2024 साली पूर्ण झालेला आहे आणि दुसरा टप्पा कधी होणार आहे याची आत्ताची तारीख जानेवारी 2025 आहे. जानेवारी 2025लाही ते पूर्ण होईल याची कोणतीही शाश्वती नाही. स्वतःच्या वडिलांबद्दल जर अशी आस्था असेल की त्यांचं स्मारक, कदाचित त्या स्मारकात कोणत्या प्रकारची पुस्तकं ठेवायची, कोणता रंग आतमध्ये लावायचा, कारण आता भिंतींना हिरवा रंग लावणं हे जास्त यथोचित वाटलं असेल. जे सगळे सल्लागार घेतलेले आहेत त्यांचं बाळासाहेबांच्या विचारांशी काडीचंही देणं घेणं नाहीये, अशा लोकांना सल्लागार म्हणून या प्रकल्पावर घेतलेलं आहे. आणि त्यामुळे बाळासाहेबांचं नेमकं कोणतं रूप या संग्रहालयात, या स्मारकामध्ये लोकांना दिसणारे कल्पना नाही. पण जे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अखत्यारीत येणाऱ्या MMRDAचं आहे ते काम त्यांनी शिंदे सरकारच्या काळामध्ये पूर्ण केलेलं आहे. आणि त्यामुळे ज्यांना एका छोट्या जागेवरचं स्मारक 10 वर्ष होऊन गेली तरी पूर्ण करता येत नाही, त्यांनी राम मंदिराच्या प्रकल्पाला 2 महिन्याचा विलंब, 2 महिने, त्याच्याबद्दल राष्ट्रीय चिंता व्यक्त करणं, याच्या मागे मला नक्की खात्री आहे की हा सगळा हिंदूंच्या श्रद्धेवर प्रश्न उपस्थित करायचे, काहीतरी कुचके नाचके प्रश्न विचारायचे, अशा प्रकारचा हा हेतू लपून राहत नाही. आता त्या मंदिराच्या गळतीबद्दलचाही खुलासा करणं आवश्यक आहे, कारण या सगळ्या माध्यमांनी राम मंदिरात गळती सुरू अशा प्रकारची हेडलाईन चालवली. आता ही 8 ते 9 हजार मजुरांचं शॉर्टेज कुठे मला कल्पना नाही. स्वतः नृपेंद्र मिश्रा म्हणाले 200 ते 250 कामगार आले आणि ते सुट्टीत गेलेले आहेत, ते परत आले आणि ते आणायला L&T कंपनीला सांगण्यात आलेलं आहे. ते म्हणले आम्ही सब कॉन्ट्रॅक्टर्सना सांगू शकत नाही, आम्ही ठेका L&Tला, टाटा वगैरे अशा मोठ्या कंपन्यांना दिलेत आणि आम्ही त्यांच्या कानावर घातलंय की मंदिराचं निर्माण डिसेंबर 2024 पर्यंत व्हायला पाहिजे. आणि ते होताना त्यांनी सांगितलं की मंदिराचे 3 मजले असणार आहेत, एक ग्राउंड फ्लोअर म्हणता येईल, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर. आणि विलंब कशाला होतोय तर मंदिराचं कळसाचं जे बांधकाम आहे त्याला विलंब होताना दिसत आहे, कारण जे पहिल्या मजल्यावरचं जे काम आहे ते पूर्ण झाल्याशिवाय, तिथे वेगवेगळे घुमट आहेत ते पूर्ण झाल्याशिवाय कळसाचं बांधकाम सुरू होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट त्यांनी स्पष्ट केली, खरी ती आधीच स्पष्ट केलेली आहे की ही जी बातमी चालवण्यात आलेली आहे की राम मंदिरात गळती सुरू झाली, राम मंदिराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग ज्याचं लोकार्पण झालेलं आहे ते म्हणजे गर्भगृह. या गर्भगृहात एकही थेंब पाणी आलेलं आहे, एक थेंब पळी पाण्याचा पडलेला नाहीये. मग बातमी कशाची केली तर जिथे बांधकाम सुरू आहे, म्हणजे जिथे ग्राउंड फ्लोअर झालाय, पहिला मजला दुसरा मजल्याचं बांधकाम आहे, तिकडे त्या परिसरात त्या मंदिराचा जो फरशी आहे त्या फरशीवर पावसाचं पाणी, पावसाचा जेव्हा मार लागतो तेव्हा फरशीवर थोडंसं पाणी येणं, आणि ही अत्यंत स्वाभाविक गोष्ट आहे. याच्यामध्ये काही आश्चर्य वाटण्यासारखं, जे मंदिरात जातात, ज्यांना मंदिरात गेल्यावर अस्वस्थ होत नाही, घुसमटायला होत नाही, त्यांना माहिती आहे की मंदिरामध्ये जमिनीवर पाणी येणं वाऱ्यामुळे, पावसामुळे ही अतिशय नैसर्गिक गोष्ट आहे. याच्यामध्ये मंदिरात मंदिर गळायला लागलं अशा प्रकारचे निष्कर्ष काढणं हे हास्यास्पद आहे, खास करून तेव्हा जेव्हा मंदिराचं अजून 2 मजल्याचं बांधकाम सुरू आहे. नृपेंद्र मिश्रा हेच म्हणाले की मंदिराचा पहिला मजला पूर्ण होईल, मग दुसऱ्या मजल्याचं काम होईल आणि मग जो परकोटा आहे मंदिराचा, जी तटबंदी आहे, त्याचं सगळं काम होईल.
पण एक गोष्ट त्यांनी सांगितली की मंदिराच्या बांधकामाच्या दर्जाबाबत कुठेही कॉम्प्रोमाइज, कुठेही तडजोड केली जाणार नाही. आणि 2 महिने समजा विलंब झाला, मला वाटत नाही 2 महिने विलंब होईल, पण ज्या मंदिरासाठी हिंदूंनी 500 वर्षाहून जास्त संघर्ष केलाय आणि ज्या मंदिराचं लोकार्पण होताना हिंदूंनी आणि संपूर्ण जगाने याची देही याची डोळा बघितलेलं आहे आणि जिथे ते दर्शनाला जाऊ शकतायत, रामलल्लांचं दर्शन घेऊ शकतायत, त्या प्रकल्पाच्या पूर्णत्वाला 2 महिने उशीर झाला तर जो सश्रद्ध हिंदू आहे त्याला काहीही हरकत नाही. जे नकली हिंदू आहेत, ज्यांना हिंदुत्वाशी काही देणं घेणं नाही, त्यांनी याच्याबद्दल कितीही आरडाओरडा केला, कितीही सांगण्याचा प्रयत्न केला की भाजपाला राम मंदिराचा विसर पडलेला आहे, निवडणुका झाल्या, काम झालं, आता राम मंदिर पूर्ण होईल की नाही हे सांगता येत नाही, अशा प्रकारचं जे चित्र व्यक्त करतायत त्यांची दखलही घेण्याचं खरं तर काम नव्हतं. पण या अशा प्रकारच्या प्रपोगंडाचा जर त्याला जर उत्तर दिलं नाही तर हे सगळं खरं आहे असं लोकांना वाटतं. आणि म्हणूनच अशा बातम्या देणाऱ्यांनी स्वतःच्या बुडाखालचा अंधार आधी बघितला पाहिजे. स्मारक 10 वर्षापासून अपूर्ण आहे, 23 जानेवारी 2025ला तरी ते पूर्ण होणार आहे का? आणि जर ते नाही झालं तरी त्याचा दोष एकनाथ शिंदेच्या सरकारवर टाकून मोकळे होणार, कारण आमचं सरकार नव्हतं, शिंदेचं सरकार होतं, त्यामुळे काही झालं ते त्यांची जबाबदारी. त्यामुळे त्याचा विचार करावा आणि ते स्मारक 23 जानेवारी 2025साठी लोकांसाठी खुलं करावं, एवढीच माझी इच्छा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.